सोलापुरात पार पडली भाकरी बनविण्याची स्पर्धा सोलापुरातील मराठी शाळा आणि काशीबाई शंकरराव इंडिया हायस्कूल बाळे यांच्या संयुक्त विद्यमान शाळेमध्ये विद्यार्थ्यांची भाकरी बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली या स्पर्धेत इयत्ता चौथी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी बरोबरच विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते शाळेमध्ये दरवर्षी जीवन कौशल्यावर आधारित अशा प्रकारचे अनेक नवनवीन उपक्रम घेतले जातात अशा प्रकारच्या भाकरी बनवण्याच्या स्पर्धा घेतल्यामुळे मुलांना स्वयंपाकाची आवड निर्माण होते आणि मुले आई घरकामात मदत होते या ह्या स्पर्धेमागचा हेतू आहे मुलींना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये अशा प्रकारचा स्वयंपाक बनवण्याची सवय लावावी ते कौशल्य प्राप्त व्हावं यासाठी या स्पर्धेचा खूप उपयोग होतो हे कौशल्य प्राप्त झाल्यानं भविष्यात कोणताही विद्यार्थी उपाशी राहणार नाही याची खात्री देता येते स्पर्धेच्या दिवशी मुलींनी बनवलेल्या भाकरी आणि झुलका याचं जेवण सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांना आणि उपस्थित माता पालकांना देण्यात आलं आहे माझं नाव रेशमा शेख मी आधीच्या मी शाळेमध्ये म्हणून कार्यरत आहे आमच्या शाळेमध्ये मी स्पर्धा घेतली जातात त्यापैकीच एक भाकरी करण्याची ही स्पर्धा आहे दर गेली दोन वर्ष झाली आम्ही ही स्पर्धा घेत आहे या मुलं मुलांना पुस्तके ज्ञानाबरोबरच जीवन कौशल्य शिकवले जातात जेणेकरून मुलं मुलांनी स्वयंपाक करायला शिकावं आणि त्यांनी आईंना घरात मदत करावी हा, हा या मागचा उद्देश आहे आणि हा ह्या स्पर्धा घ्या घेण्यासाठी मुलं घरून साहित्य आणतात भाकरीसाठी चपातीसाठी आणि शा शाळेच्या पटंगांना चुली मांडून त्यावरती भाकरी करतात आणि यामधून आम्ही नंबरही काढतो आणि मुलांना बक्षीसी घेतो त्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि मुलं खूप आनंदाने आणि उत्साहाने या स्पर्धेमध्ये सहभागी होतात मुलांबरोबर मुल मुलंही यामध्ये भाग घेतात या पद्धतीने दरवर्षी आमच्या शाळेमध्ये आम्ही आदिज्यामुनी मराठी शाळा आणि कैलासवासिकाशिवाई शंकरराव इंडिया हायस्कूल यांच्या वतीनं मुलींसाठी भाकरी करण्याची स्पर्धा घेतो आजच्या जमान्यामध्ये काय झालं आहे स्वयंपाक करणं खूप दौरापास होऊन बसली स्विगी झोमॅटो ह्याच्या ह्याच्यामध्ये ना सगळं ऑनलाईन मिळतं आहे घर बसले मिळतं आहे किंवा हॉटेलिंगचं जास्त थोडंसं फॅड आहे त्याच्यामुळं मुली स्वयंपाक करायला जवळजवळ विसरायला लागले पण आम्ही आमच्या शाळेमध्ये दे दरवर्षी काय करतो तर त्यांना भाकरी करण्याच्या स्पर्धा त्या स्पर्धेच्या माध्यमातून सगळ्या मुली जवळजवळ भाग घेतात आणि चांगल्या पद्धतीच्या भाकरी बनवतात आहेत स्वयंपाक करते त्याच्यानंतर आम्ही काय करतो आहे पिठलं भा बनवतो आहे त्या मुलींनीच केलेला स्वयंपाक ते पिठलं सगळे पालक शिक्षक आणि विद्यार्थी सगळेजण मिळून याला आनंद घेतो आहे त्याच्यामुळं काय होलं आहे तर मुली घरकामामध्ये आईला मदत करायला लागली स्वयंपाकामध्ये चांगल्या पद्धतीने मदत करायला लागली आणि त्यांना स्वयंपाक करण्याची एक आवड निर्माण व्हायला लागली आणि ही आवड भविष्यामध्ये त्यांना उपयोगी पडते जर स्वयंपाक त्यांनी चांगल्या पद्धतीने केला तर त्यांनी घरामध्ये चांगल्या पद्धतींचा सन्मान केला जाईल त्यांना त्यांच्या नवऱ्याकडून सासूकडून एक चांगल्या पद्धतीचा एक मान दिला जाईल त्याच्यामुळे ह्या स्वयंपाक करणं मुलींना गरजेचं आहे मुलींना स्वयंपाक येणं गरजेचं आहे कितीही मुली शिकली काही झाली तरी तिला भाकऱ्या करायला यायलाच पाहिजे अशा पद्धतीने हेतू ठेवून आम्ही आमच्या शाळेमध्ये अशा एक भाकरी करण्याचा उपक्रम राबवतो आणि सगळ्या मुली पालक त्याच्यामध्ये चांगला हिरवीनं सहभाग तर अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्कृष्ट असा स्वयंपाक केला जातो आणि सगळ्यांनी मिळून त्याचा आनंद घेते अशा पद्धतीचे अनेक उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो त्याला पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा शिक्षकांचा चांगल्या पद्धतीने चा प्रतिसाद मिळत असतो